बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्या दिवसापासूनच अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहेत. घरातल्या अनेक सदस्यांमध्ये आता वादही सुरू झालेत. तसेच बिग बॉस काही मजेदार टास्क सुद्धा घरातल्या सदस्यांना देत आहेत. घरात सध्या दोन गट पडलेत. नुकत्याच समोर आलेल्या प्रोमोमध्ये जेवणावरून आर्या आणि डीपी मध्ये कल्ला झालेला पाहायला मिळतोय. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो समोर आलाय आणि या नव्या प्रोमोमध्ये डीपी आर्याला म्हणतोय की मला असं वाटतंय की तू कमी खावं. त्यावर आर्या म्हणते माझ्या जेवणावर कमेंट करायची नाही, मी एकदा जेवण करेल, दोनदा जेवण करेल, तुम्ही मला सांगू नका. त्यावर धनंजय आर्याला म्हणतो की तू तोंड बंद कर, तर आर्या तोंड बंद करण्यास नकार देते. यावर धनंजय तिला म्हणतो मग मी तुला खाताना बोलणार. तिसऱ्या आठवड्यात बिग बॉस सदस्यांना आणखीन कोणते नवे टास्क देणार याविषयी प्रेक्षकांच्या मनात चांगलीच उत्सुकता निर्माण झाली आहे. प्रेक्षकांना दररोज रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर bigg boss marathi हा शो पाहता येईल. तसेच जिओ सिनेमावर देखील या कार्यक्रमाचे अपडेट्स पाहता येईल.